आपल्या कोकणामधला युवक हा नोकरीच्या शोधासाठी आपलं गाव सोडून, आपलं कुटुंब सोडून, आपली माती सोडून मुंबई, पुणा, ठाण्यासारख्या शहरामध्ये स्थलांतरित होतोय. ह्यासाठी आपल्या कोकणात रोजगार उपलब्ध झाले पाहिजेत, आपल्या मतदारसंघामध्ये व्यवसाय आले पाहिजेत, आपल्या मतदारसंघामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत, आपल्या मतदारसंघामध्ये एम I D C आली पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. आपल्या khed तालुक्यामधील लोटे एम I D सीमध्ये कोकोकोलासारखी आंतरराष्ट्रीय कंपनी आणण्यामध्ये आपण यशस्वी झालो. या एका कंपनीच्या मार्फत जवळपास साडेसात ते आठ हजार तरुणांना तिथे रोजगार आणि व्यव-, जोड व्यवसाय उपलब्ध होणार आहेत.
माझं नाव सिद्धी अजित शिंदे आहे. मी लवेल येथे राहते. आमच्या इथे कोकोकोला इंडस्ट्रीतर्फे कोकोकोला कंपनीचा एक प्लॅन्ट आलेला आहे. इथे नवनवीन असे जे टेक्निक आहेत त्या शिकून त्यांनी परत दुसऱ्या इथल्या लोकल मुलांना पण गाईड केलेलं आहे की इथे जे कोर्सेस लागणार आहेत त्या रिलेटेड म्हणजे तुम्ही पुढे एज्युकेशन घ्या किंवा अजून काही तुम्हाला करता येईल टेक्निकल रिलेटेड, ते सगळे त्यांनी गाईड करून त्यांच्यामार्फत इथे खूप चांगल्या प्रकारे काम करण्यात येत आहे. आणि योगेशदादा कदम यांनी एवढ्या चांगल्या आम्हाला संधी उपलब्ध केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
या प्रकल्पामुळे येथील स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार इथे उपलब्ध होणार आहे. आता सद्यस्थितीत स्कॉन कंपनीला जे काम मिळाले त्या त्या कंपनीच्या मार्फतसुद्धा येथील लोकल मुलं असतील, जे नवीन नवीन शिकणारी आता इंजिनिअरिंग झालेली वगैरे मुले असतील, ह्या लोकांना इथे मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झालेला आहे.
या टायमाला हा प्रकल्प एम पी ह्या ठिकाणी जात होता आणि योगेशदादांनी त्याचा पुढाकार घेऊन या कंपनीला इथं थांबवण्याचं काम केलेलं आहे. भविष्यात इथल्या स्थानिकांना बऱ्यापैकी रोजंदारी मिळेल आणि इथला रोजंदारीचा प्रश्न येत्या काही कालावध कालानंतर संपेल.
परंतु ही कंपनी आणत असताना ती आपल्या मतदारसंघात नाही, आपल्या मतदारसंघामध्ये स्वतंत्र एम I D C असली पाहिजे. ह्यासाठी मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे मी पाठपुरावा चालू केला, उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांकडे पाठपुरावा चालू केला आणि आपल्या mandangad सारख्या लहान तालुक्यामध्ये पाट येथे एक हजार एकरमध्ये एम I D C करायचा प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केलेला आहे. त्याला लवकरच मंजुरी देखील मिळणार आहे. तर नोटिफिकेशन हे काही दिवसामध्ये निघेल. एकंदरीत माझा तरुण हा माझ्या मतदारसंघामध्येच राहिला पाहिजे, माझ्या मतदारसंघामधल्या तरुणाला माझ्या मतदारसंघातच नोकरी मिळाली पाहिजे, ह्यासाठीचे माझे प्रयत्न असतील.